महाविकास आघाडीमधली खदखद अत्यंत वेगानं बाहेर पडू लागली आहे. महाविकास आघाडीमध्ये माजी विरोधी पक्षनेते आणि Congress चे ज्येष्ठ नेते Vijay Wadettiwar, शिवसेना Uddhav Thacekray गटाचे राज्यसभेचे खासदार संजय राऊत आणि राष्ट्रवादी Congress पक्ष शरद पवार गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे या तीन नेत्यांची वक्तव्य आज माध्यमांपुढे आलेली आहे आणि त्यावरून हे लक्षात येत आहे की महाविकास आघाडीमध्ये काहीही समन्वय नाही. महाविकास आघाडीमध्ये समन्वय राहिला नाही असं संजय राऊत जरी म्हणत असले तरी या तिघांच्या वक्तव्यावरून जनतेला मात्र हे स्पष्ट होत आहे आणि ज्यांना महाविकास आघाडी राज्यामध्ये भरभक्कम हवी आहे त्यांना हे पुरतं कळून चुकलंय की लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेच्या निवडणुकीत ज्या पराभवाला ज्या कारणांमुळे सामोरं जावं लागलं ती महाविकास आघाडी आता अस्तित्वात आहे किंवा नाही, हा प्रश्न जसा नेत्यांच्या मनामध्ये उभा राहिलाय तसाच तो प्रश्न जनतेच्या मनातही राहिला. आणि आणखी एक प्रश्न अत्यंत महत्वाचा या निमित्तानं उभा ठाकलाय तो म्हणजे ज्या गोष्टीसाठी आणि ज्या ध्येयासाठी काही नेते हे काही वेळेसाठी एकत्र येतात पण ते सदा सर्व काळ एकत्र राहू शकत नाही. याचं कारण नेत्यांची सवय एकमेकांवर उखाळ्या पाखाळ्या करणे, आरोप प्रत्यारोप करणे, वार पलटवार करणे आणि पराभवाची मीमांसा आणि त्याचं विश्लेषण करण्याऐवजी जुन्या चुका या सातत्यानं कशा मांडत राहता येईल याचा प्रयत्न करणे. नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. डॉक्टर फारूक अब्दुल्ला नॅशनल कॉन्फरन्सचे अध्यक्ष आणि जम्मू काश्मीरमध्ये त्यांच्या पक्षाचं सरकार आहे. नरेंद्र मोदी, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत त्यांनी भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतरच त्यांचं जे काही वक्तव्य आहे ते अत्यंत आश्चर्यकारक आहे. नवी दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाची सोबत तर त्यांनी केलेलीच आहे आणि अनेक पक्षांनी, ते मी तुम्हाला पुढे सांगेनच, पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत त्यांनी भेट घेतली ती जम्मू-काश्मीर राज्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये. केंद्रासोबत आम्हाला भांडण्यात अजिबात रस नाही असं त्यांनी सांगत त्यांनी आता केंद्रासोबत जुळून घ्यायचं ठरवलेलं आहे. ज्यांना भांडायचंय ते भांडतील, आम्हाला लढण्यात रस नाही, आम्हाला भांडण्यातही रस नाही आणि त्यामुळे केंद्रासोबत विकासाच्या मुद्द्यावर आणि तिथल्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही जुळवून घेत आहोत, असं वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षी फारूक अब्दुल्ला यांनी सांगितलंय. त्यांचे पुत्र या राज्याचे ओमर अब्दुल्ला मुख्यमंत्री आहेत आणि फारूक अब्दुल्ला यांच्या National Conference जम्मू काश्मीरमध्ये राज्य असताना केंद्र सरकारसोबत त्यांचं कसं नातं राहील यावर जेव्हा सरकार त्यांचं स्थापन झालं त्यानंतर चर्चा सुरू झाली होती. आणि खटके उडतील का, केंद्र सरकार त्यांना मदत करेल का, निधी देईल का पुरेसा राज्याच्या विकासासाठी, या संदर्भातही प्रश्न विचारले जाऊ लागले. त्याचे या सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फारूक अब्दुल्ला यांच्या भेटीमुळे आणि त्यांच्या वक्तव्यामुळे आपल्याला मिळालेली आहे. मुद्दा इतकाच नाही, इंडिया आघाडीमध्ये सर्वात मोठ्या पक्षावर त्यांनी निशाणा साधलाय. एकीकडे डॉक्टर फारूक अब्दुल्ला यांनी इंडिया आघाडीमध्ये समन्वय राहिला नाही आणि त्यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उमटवलेलं आहे असं म्हणत त्यांनी Congress वर निशाणा साधला. एकीकडे नवी दिल्लीमध्ये Congress वर निशाणा साधत असताना आणि दुसरीकडे इकडे संजय राऊत यांनी, जे Uddhav Thacekray गटाचे नेते आहेत, त्यांनी Congress वर निशाणा साधलेला आहे. या दोन्ही अत्यंत महत्वाच्या नेत्यांनी, ज्यांची भूमिका ही इंडिया आघाडीमध्ये अत्यंत महत्वाची होती, कोऑर्डिनेशनची होती, आणि या दोन्ही नेत्यांची वक्तव्य आपण पाहिलं तर Congress ला कोंडीत पकडण्याचा पुरेपूर प्रयत्न केंद्रीय स्तरावर आणि राज्य स्तरावर केला गेला. तिकडे नवी दिल्लीत इंडिया आघाडी आणि इकडे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी. Congress चे इथले नेते बोलतात तर आहेतच, त्यांनी उत्तरही दिलेली आहे. हे दोनही नेत्यांची वक्तव्ये अत्यंत आश्चर्यकारक पद्धतीनं पुढे आलेली आहे आणि ती एकाच वेळी आलेली आहे, अवघ्या काही तासांमध्ये. मोदींची भेट घेतल्यानंतर डॉक्टर फारूक अब्दुल्ला यांना काही वेगळी प्रचिती आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि त्यांनी थेट ते इंडिया आघाडीशी काडीमोड घेतील का असं त्यांच्या वक्तव्यावरून स्पष्ट होत आहे. महाराष्ट्रामध्ये तीन महत्वाचे नेते आहेत, त्यांची वक्तव्य आपण पाहूया. एक तर सुरुवात Vijay Wadettiwar यांनी केली. त्यांचं असं म्हणणं होतं की महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपामध्ये चुका झाल्या, जागा कोणत्या कुणाला द्यायला पाहिजे याबाबत खूपच मोठा विलंब लागला, तो कुणामुळे लागला हे सर्वश्रुत आहे. या संपूर्ण वाटाघाटीमध्ये वीस दिवस गेले, वेळ गेला आणि त्यामुळे पराभवाचा सामना करावा लागला. आता संजय राऊत असं म्हणतायत की महाविकास आघाडीमध्ये समन्वय राहिला नाही आणि वडेट्टीवार यांचं जे काही म्हणणं आहे ती वेदना आहे महाविकास आघाडीची, असं म्हणून वडेट्टीवारांना त्यांनी टोलाही लगावला.
या पराभवाचं विश्लेषण करण्याची जबाबदारी ही मोठ्या पक्षाची आहे, म्हणजे लार्जेस्ट पार्टीची, आणि ती Congress पक्ष आहे. विदर्भातील काही जागा वडेट्टीवार यांनी मागितल्या, त्यातल्या काही जागा जर राष्ट्रवादी Congress पक्ष आणि Uddhav Thacekray यांच्या पक्षाला जर दिले असते तर बरं झालं असतं, असं म्हणत त्यांनी वडेट्टीवारांना राऊतांनी टोला लगावलेला आहे. आता यात डॉक्टर अमोल कोल्हे काय म्हणतात? त्यांच्या राष्ट्रवादी पक्षाची दोन दिवसांची चिंतन बैठक मुंबईमध्ये होती आणि आपल्या कार्यकर्त्यांना हुरूप यावा म्हणून त्यांनी भाषणात जी काही वक्तव्य केली त्यावरही वडेट्टीवारांनी उत्तर दिलेलं आहे. विधानसभेतील पराभवामुळे Congress ची मोडलेली पाठ अद्याप सरळ व्हायला तयार नाही. अत्यंत जिवारी आणि डिवचणारं वाक्य खरं तर, आणि हा त्यांचा काही तसा स्वभाव नाही, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये आपसा संवाद साधत असताना असं बोलण्याचा. विधानसभेतील पराभवामुळे Congress ची मोडलेली पाठ अद्याप सरळ व्हायला तयार नाही आणि ठाकरेंची शिवसेना अजूनही झोपेतून जागी झाली नाही. दोन्ही पक्षांसाठी अत्यंत जिव्हारी लागणारे, डिवचणारे हे दोन विधान आहेत डॉक्टर अमोल कोल्हे यांची. त्यावर वडेट्टीवार काय म्हणतात? स्वतःच्या पक्षाकडे डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जास्त लक्ष द्यावे, आम्हाला कमी सल्ला द्यावा. म्हणजे एक वेळा वडेट्टीवारांनी वक्तव्य केलं, त्याला संजय राऊतांनी उत्तर दिलं, संजय राऊत म्हणाल्यानंतर वडेट्टीवारांनी त्याला रिप्लाय केला, आणि हे म्हणजे हाऊसमध्ये जसं कामकाज चालतं तसं. आणि इकडे काही कारण नसताना आपल्या भाषणामध्ये राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांना हुरूप यावा म्हणून अमोल कोल्हेंनी हे वक्तव्य केलं. मग ते असं म्हणाले की मित्र पक्षांचं असं सगळं सुरू असताना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना पुरेसा स्कोप आहे, स्पेस आहे, ते आपल्या पक्षांना पुढे घेऊन जाऊ शकतात, आपल्या पक्षासाठी झटू शकतात, आणखी जोमानं कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे सांगत असताना ते म्हणाले की शरद पवार आपले नेते आहेत, तुम्ही त्यांच्याकडे बघून या पक्षाला आणखी बळकट करू शकता. आता महाराष्ट्रामध्ये महायुतीतले तीन पक्ष, महाविकास आघाडीमधले तीन पक्ष हे पाच वर्ष सरकार फडणवीसांच्या नेतृत्वाखाली चालणारच आहे. फडणवीसांचं कौतुक तिकडे चंद्रपुरात वडेट्टीवारांनी केलं, इकडे संजय राऊतांनी सामनामधून केलेलं आहे. वेगवेगळ्या मुद्द्यांवरून वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारचं कौतुक केलं आहे. पण मुख्य मुद्दा आहे महाविकास आघाडीचा. हे सगळं सुरू असताना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी सुद्धा सुरू झाली आणि तिथे Congress, राष्ट्रवादी Congress पक्ष आणि शिवसेना युबीटी यांच्यामध्ये काही आघाडी होण्याची चिन्ह आपल्याला पाहायला मिळत नाही. ही कुरबुर नेमकी का सुरू झाली? कारण पक्षीय स्तरावर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं चर्चा सुरू झाल्या, बैठका सुरू झाल्या. मुंबई महानगरपालिका ही महाराष्ट्रामध्ये सर्वात महत्वाची महापालिका आहे, भारतात सुद्धा आहे आणि केरळ राज्य इतकं त्यांचं बजेट आहे. असं सगळं असताना मुंबई महानगरपालिकेमध्ये एकेकाळी Congress ची खूप मोठी नगरसेवकांची संख्या होती, ती आता नाहीये. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये या महानगरपालिकेच्या निवडणुकीवरून सुद्धा वाद निर्माण होऊ शकतात. इथे Uddhav Thacekray यांचा पक्ष एकला चलोरीची भूमिका घेऊ पाहते आहे. जसं नवी दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षानं काडीमोड घेतला Congress सोबत आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षासोबत युती करणं ही आमची चूक होती असं Congress चे ज्येष्ठ नेते अजय माकन म्हणतायत. आणि अजय माकन यांच्या वक्तव्यावर सुद्धा केजरीवाल यांनी नाराजी व्यक्त केली. इतकंच नव्हे तर केजरीवालांनी राजस्थानचे माजी मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांच्यावरही नाराजी व्यक्त केलेली आहे. एक साधारणतः Congress आणि भाजप यांची आपसात छुपी युती असा आरोप केजरीवालांनी केला, ज्या केजरीवालांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Congress सोबत युती केली आणि Congress ने कमी जागा घेतल्या आम आदमी पक्षाच्या तुलनेमध्ये. समाजवादी पक्षांसोबत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये युती करत असताना सुद्धा अशाच प्रकारचं एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग राहुल गांधींनी दाखवलं होतं. पण आज घडीला चित्र आपल्याला पाहायला मिळतं की संजय राऊत इकडे महाराष्ट्रामध्ये म्हणतायत की लार्जेस्ट पार्टी ही Congress असल्यामुळे इंडिया आघाडीला जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले पाहिजे आणि त्यांनी समन्वय साधावा यासाठी प्रयत्न केले पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. पण हे अजून स्पष्ट झालं नाही की Congress नं खरंच समन्वय साधला नाही का किंवा Congress नं ताठर भूमिका घेतली का. तसं असेल तर ते इंडिया आघाडीसाठी अत्यंत चुकीचं ठरेल. फारूक अब्दुल्ला दुसरीकडे म्हणतायत की इंडिया आघाडीचं अस्तित्व हे आहे का, तिचा रिलेव्हन्स संपलेला आहे का, कारण लोकसभा निवडणुकीनंतर एकही पक्ष महा या इंडिया आघाडीची बैठक झाली नाही आणि म्हणून ती केवळ लोकसभेपुरतीच होती का आणि मग नंतरच्या काळात होती का, असे अनेक प्रश्न त्यांनी निर्माण केलेले आणि असे अनेक प्रश्न स्वाभाविकता निर्माण होऊ शकतात. ममता बॅनर्जी तिकडे, लालू प्रसाद यादव इकडे समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांनी सगळ्यांनी दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाला समर्थन दिलंय, पाठिंबा दिलाय. त्यामुळे Congress ला Congress एकटी पडली आहे. Congress ला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न सातत्यानं का केला जातो आणि जर तो तसा केला जात असेल तर Congress कडून ही कोंडी फोडण्याचा प्रयत्न का केला जात नाही, हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. आता ही इंडिया आघाडी भंग करावी का असं थेट विधान हे फारूक अब्दुल्ला यांनी केलेलं आहे. आप, तृणमूल Congress, युबीटी आणि समाजवादी पक्षांनी केजरीवालांचं समर्थन नवी दिल्लीमध्ये केलं. डावे पक्ष स्वतंत्ररित्या निवडणुका लढतायत आणि असं सगळं असताना एक बेबंदशाही माजल्याचं चित्र आपल्याला निर्माण झालेलं आहे आपल्या समोर आणि महाविकास आघाडी फुटेल का असा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे नेत्यांच्या वक्तव्यामुळे. हे अचानक असं का व्हावं?
आणि ते का होऊ दिलं गेलं आणि जनतेच्या मनामध्ये आणखी संभ्रमाचं वातावरण जे आधीच होतं इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीबाबत ते आणखी का निर्माण होऊ दिलं जात आहे, हाही एक मोठा प्रश्न आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर आमचं Max Maharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपण बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप प्रेक्षकांचे धन्यवाद. नमस्कार.